नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 19 मार्च रोजीचा या ठिकाणी आपण अंदाज बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर प्रथमतःच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बटनला दाबा, जेणेकरून तुम्हाला शेती संदर्भातील व हवामान संदर्भातील व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला जाणून घ्या आजचा हवामान अंदाज. तर मित्रांनो, आज 19 मार्च रोजी हवामान विभागाने सांगितल्याप्रमाणे पूर्व विदर्भामध्ये पावसाची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. सोबतच 19, 20, 21 हे 3 दिवस या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये या ठिकाणी सांगितलेले आहे. म्हणून आपल्या शेतामधील जे काही पिकं या ठिकाणी तुमची असतील, जसं की कांदा तुमचा काढायचा असेल, गहू काढायचा असेल, हरभरा काढायचा असेल किंवा कोणत्याही शेतीचे कामं तुमचे राहिलेले असतील, ते तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून या अति पावसामुळं आपल्या पिकाचं अथवा आपल्या घराचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये, ही आपली प्राथमिकता आपल्या या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. सोबतच ढगफुटी व गारांचा देखील या ठिकाणी वर्षाव होण्याची या ठिकाणी संभावना या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर पूर्व विदर्भातील जिल्हे सांगायचं झालं तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पावसाची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर सोबतच तुरळक पावती यवतमाळ, अकोला, वाशिम या ठिकाणी देखील थोडंफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये कुठेही या ठिकाणी पावसाची शक्यता कमी वर्तवण्यात आलेली आहे. तर हा अंदाज घेऊन आपण आपल्या पिकाची व आपल्या जीवाची स्वतः काळजी घ्या. जय हिंद.